महानगरपालिका आहे नाहीये हे उत्तर द्यायला कोणी सरकारकडून रस्त्यावर नव्हतं. ठीक आहे, ट्विटरवर ट्यूट्यू करायला खूप सोपं असतं, काही काही लोक ते करत बसतात. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालचा पाऊस हा काही ह्या महिन्यातला पहिला पाऊस नव्हता. आपल्याला आठवत असेल मेच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत पाऊस पडून गेला, तेव्हाही माझ्याकडची ही चित्र आहेत, हे आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आलेलं साकीनाका वगैरे पूर्णपणे भरून गेलं होतं. तसंच हे अंधेरी सबवे आणि हे साकीनाका हे दोन चित्र आहेत. मागच्या आठवड्यात दोन्हीकडे जो पाऊस होऊन गेला तिथे मुंबईत कधी नाही असं हे चित्र आपल्याला बघायला मिळालं. आम्हाला वाटलं ठीक आहे, चला पहिला पाऊस आहे, मुंबई महानगरपालिका ह्याच्यातून काहीतरी शिकेल, हे जे शासन आहे, राज्य सरकार आहे, काहीतरी शिकेल, काहीतरी धडा घेईल आणि मुंबईकरांना पुढचा पावसाळा थोडा आरामाचा करून देईल. पण काल जे दिसलं, एकंदर पाऊस लागल्यानंतर अनेक ठिकाणी आपण पाहिलं की पाणी तुंबलं होतं आणि म्हणून काल संध्याकाळीच मी ठरवलं की आज ही पत्रकार परिषद घ्यायची आणि मुंबईकरांच्या वतीने एक प्रमुख मागणी राज्य सरकारकडे ठेवायची, मुख्यमंत्र्यांकडे ठेवायची की मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलं असेल, मुंबईमध्ये ज्यांच्या ज्यांच्या दुकानात पाणी गेलं असेल त्यांना रितसर सरकारी तिजोरीतून, मुंबई महानगरपालिकेच्या नाही कारण तिथं तुम्ही खाली केलीच आहे, सरकारच्या तिजोरीतून नुकसान भरपाई ही देण्यात यावी, ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे, मुंबईकरांची मागणी आहे. कारण कालचा जो गोंधळ उडाला हा काही नुसतं पावसामुळे नाही, तर सरकारचं अपयश, मुंबई महानगरपालिकेचं अपयश, जे मुंबई महानगरपालिका गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून चालतं, नगरविकास खाते ह्या कार्यालयातून चालतं, कालचं अपयश हे पूर्णपणे त्यांचं आहे. एकंदरच आपण पाहिलं असेल तर गेल्या दोन तीन वर्षामध्ये भ्रष्टाचार हा असाच सुरू आहे. पहिलं म्हणजे जर उदाहरण घेतलं तर मागच्याच वर्षी आपण पाहिलं असेल, छत्रपती शिवरायांचा पुतळा हा आठ महिन्यात पडला, म्हणजे उभारला त्यांनी, एकदम वेगळ्या थाटात त्याचं उद्घाटन वगैरे केलं, मोदी साहेबांना आणलं आणि तोच पुतळा आठ महिन्यात वाऱ्याचं कारण देऊन पडला. भ्रष्टाचार होता की नव्हता, कारवाई कोणावर झाली की नाही झाली, कोणी पुढे आलं की नाही आलं हे मला माहीत नाही, पण आम्ही पाहायला गेलो तेव्हा नाटक करायला काही लोक तिथे होती. पण तसंच गेले दोन वर्ष मी जे सातत्याने आपल्यासमोर मांडत आणि आपल्या माध्यमातूनच मांडत आहे, रस्त्याचा घोटाळा, तो रस्त्याचा घोटाळा काल आपल्याला जाणवायला मिळाला असेल. बांद्रा वेस्ट असेल, दहिसर असेल, बोरिवली असेल, अंधेरी असेल, अनेक मुंबईमधले जिथे जिथे कामं खोदून ठेवलेली आहेत मुंबई महानगरपालिकेने ह्या भाजपच्या सरकारच्या आदेशावर खोदून ठेवलेलं आहे आणि होय, भाजपच्याच आदेशावर खोदून ठेवलेलं आहे. कधी नाही असं दृश्य दिसलं की मुंबई महानगरपालिका ह्यावेळी अनेक वर्षात नसेल अशी तयार नव्हती पावसासाठी.
आज जी काही कारणं येतात, म्हणजे काल कुठे कुठे फ्लडिंग झालं तर आपल्याला पाहायला मिळालं असेल मंत्रालयाच्या बाहेर जे कधीही नाही कुठे पाणी तुंबायचं तिथे झालं. ब्रिज कॅन्डी इथे नवीन रस्ता झाला होता, तो रस्ता खचला. लगेच मी जायच्या आधी मग त्यांनी काय ते परत ॲस्फॉल्ट वगैरे केलं, पण रस्ता खचतोच कसा? हिंद माता जंक्शन आणि गांधी गांधी मार्केट या दोन्ही ठिकाणी आम्ही तीन वर्षापूर्वी, आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस साली गांधी मार्केट असेल किंवा हिंद माता जंक्शन असेल, हे दोन्ही पूरमुक्त करून दाखवलं होतं आणि काल याच लोकांनी ते सगळे एरिया बुडवून दाखवलं. पाणी तुंबायलाच नाही पाहिजे होतं, पण काल मी गेल्यानंतर आपण अनेक लोक माझ्यासोबत होतात, मी गेल्यानंतर तिथे पंप येत होते, जे पंप आधीपासून असायला पाहिजे होते तिथे. नंतर आपल्या तिथे उभं राहिल्यानंतर पंधरा मिनिटांनंतर डिझेल आलं आणि डिझेल भरायला सुरू झालं होतं आणि मग डिवॉटरिंग सुरू झालं होतं. एकंदर प्रशासन आहे तरी का या राज्यामध्ये? सरकार तरी आहे का? कारण सरकार आणि प्रशासन आपण पाहतोय, शासन प्रशासन दोन्ही मजा मस्तीत व्यस्त आहे. सगळीकडे फोडाफोडीचं राजकारण असेल, घाणेरडं राजकारण असेल, हा जिल्हा मला पाहिजे तो जिल्हा तुला देतो, ह्याच्यात व्यस्त आहे, पण कुठेही काम होताना दिसत नाहीये. ब्रिज कॅन्डी जसं झालं, नरिमन पॉईंट झालं, काल आपण पाहतोय मंत्रालय झालं, हिंदमाता झालं, अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधीही तुंबायचं नाही. आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण? तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्यांना जबाबदार धरीनच, कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे. आता आज कारण महापालिकेने दिलं की ते काय स्टॉर्म वॉटर ड्रेनमध्ये कचरा साचला होता आणि तो काढला गेला होता. जबाबदारी होती कोणाची? कचरा कर मुंबईकरांवर तुम्ही लादणार लादणार का? तर अदानीला तिथे देवनार डम्पिंग ग्राउंड साफ करून पाहिजे. बीएससी तुम्ही बंद करताय. काल पाण्याची आपण हालत पाहत आहोत. अंधेरी सबवे पहिल्या पावसात तुंबून गेला, दुसऱ्या पावसात तुंबून गेला, तिसऱ्या पावसात तुंबून गेला, साकीनाक्याचे हाल झालेले आहेत. आणि हे सगळं होत असताना मग आपण पाहतो एकंदरच संपूर्ण maharashtra त जे काही हाल शेतकऱ्यांचे झालेत, काल पुण्यात जे हाल तिकडच्या नागरिकांचे झाले, पूर्ण सोलापूर हायवे पूर्ण भरून गेला होता, ह्याच्यासाठी जबाबदार हे भाजपचं सरकार.